पंढरपूर तालुक्यातील श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याची थकहमीच्या करोडो रुपयांचा दुरुपयोग करून करोडो रुपयांचा गैरव्यवहार केल्याप्रकरणी सभासद आक्रमक झालेत. गैरव्यवहार प्रकरणात चेअरमन, संचालक यांच्यावर कारवाई करावी या मागणीसाठी 26 मे पासून 200 जणांचे पुण्यात आमरण उपोषण करण्याचं ठरवण्यात आलंय.
श्री विठ्ठल सहकारी साखर कारखाना, वेणूनगर, पंढरपूर येथील महाराष्ट्र शासनाच्या थकहमीवरील NCDC संस्था, नवी दिल्ली यांच्याकडून मागील थकीत देणे रक्कम देण्याकरता 347.67 कोटी कर्ज मिळाले होते. त्या कर्ज रकमेपैकी व्यापारी यांची रक्कम 59.75 कोटी आणि कामगारांची पगार रक्कम 41.47 कोटी मिळाले. परंतु ती रक्कम सदर व्यापारी आणि कामगारांना अद्यापही न दिल्यामुळे याचा गैरवापर करून शासनाची फसवणूक केल्याबद्दल श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक मंडळ व कार्यकारी संचालक यांच्यावर कारवाई करण्याच्या मागणीसाठी 50 व्यापारी व 200 कामगारांसह पुणे येथील साखर आयुक्तालय, साखर संकुल येथे आमरण उपोषण करणार असल्याची माहिती व्यापारी व कामगारांनी दिली.
व्यापाऱ्याला किती, कर्मचाऱ्याला किती?
तुमचं किती आहे? कर्मचाऱ्याचं किती दिले आहे?
कर्मचाऱ्याचे 41 कोटी 87 लाख रुपये आले.
आणि यायचे किती आहेत?
नाही, काहीच दिले नाही सर.
काय दिलेलं नाही.
त्यांनी यायची किती? NCDC कडून सगळे पैसे आलेले आहेत खात्यावर.
अहो, सरकार, एक मिनिट, सरकारने 41 कोटी द्या असं हेड ठेवलंय त्या
काय केलं पैशाचं, काय केलं?
हो, बरोबर आहे.
पैशामध्ये, पण प्रत्यक्षात तुमची यायचे किती आहेत तेवढेच आहेत का?
हा, राईट.
आता ते आम्हाला हिशोब दाखवला नाही.
नाही नाही, ऐका,
एक एक जण बोला, एक एक जण सांगा, म्हणजे त्यांच्या लक्षात येईल.
आम्हाला हिशोबच दाखवलेला नाही साहेब. 41 कोटी 87 लाख रुपये आणले, पण आम्हाला त्याचे किती नाही केलंय, किती टोटल अमाऊंट हे आम्हाला सांगितलेली नाही.
नाही, त्याचं नाही हो, तुम्हाला माहिती असेल ना, तुम्ही आता संघ पत्रकार
हा, आम्हाला माहिती आहे, मला 13 लाख रुपये मिळते, मला एवढंच माहिती. बाकीचं जे इतर असं काय प्रत्येकाच्या वेगवेगळ्या आकडे असतात, वेगवेगळे असतात.
सामुदायिक भांडण.